मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आज भव्य असं एक ओपन bailgadi sharyat मैदान वनपुरी तालुका खटाव या ठिकाणी मित्रांनो भव्य दिव्य असं ओपन bailgadi sharyat मैदान पार पडत आहे. आणि या मैदानामध्ये आपले आवडते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी तेजा हा मित्रांनो पाळण्यासाठी आला होता आणि तेजा हा गट क्रमांक पाचमध्ये पळाला होता आणि तेजाचा आजच्या मैदानातील पायरा होता सोन्या बावीस अकरा. पिस्टनच्या दावणीतील सोन्या बावीस अकरा आणि तेजा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक पाचमध्ये पळून गट पास झाली होती आणि त्याच्यानंतर मित्रांनो ही गाडी सेमीफायनल दोनमध्ये मित्रांनो पळालेली आहे. सेमीफायनल दोनमध्ये या गाडीनं मित्रांनो सुट्टा अशा पद्धतीचा जबरदस्त पळ दाखवून निकाल घेतलेला आहे आणि फायनलसाठी ही गाडी पात्र झाली आहे. सेमीफायनलला गाडी मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी स्वतः गाडी चालवलेली आहे आणि विठ्ठल नानांचा तेजा आज या बनपूर येथील मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरला आहे. काल झालेल्या कासवे कासेगाव येथील हिंदकेसरी मैदानामध्ये तेजा मित्रांनो पळण्यासाठी आला होता, आपल्याला माहीत असेल. आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबा आणि तेजा ही गाडी या मैदानामध्ये पळाली होती, परंतु मित्रांनो काही कारणास्तव गाडीची हार त्या ठिकाणी झालेली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा त्याच जोशाने आपली तेजाची गाडी पुन्हा एकदा आज पळवण्यात आली. सोन्या बावीस अकरा आणि तेजा ही गाडी मित्रांनो या बनपुरी मैदानामध्ये पळालेली आहे. सुंदर अशा पद्धतीचा पळ दाखवून ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेली आणि गुलालाची मानकरी मित्रांनो झालेली आहे. पुढील फायनलची जी काय अपडेट असेल ते तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलवरती देण्यात येईल. नंबर मित्रांनो आता कितीही हो, गुलालाला महत्त्व असतंय आणि विठ्ठल नानांच्या दावणीला गुलाल लागलेला आहे. तेजा मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे. धन्यवाद.